श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने हलकं झालेलं एक शेवटचं दायित्व आमच्या काकांचं. कधी कधी माणसांमध्ये जुळलेली नाती मनाने नसतात, पण कर्माने जोडलेली असतात. असंच एक नातं होतं माझं आणि माझ्या मिस्टरांच्या काकांचं. ते आमचे फारसे जवळचे नव्हते, पण ते आमच्यासोबतच राहत होते. प्रामाणिक सांगायचं तर मी आणि काकांमध्ये फारसं जमलंच नाही. पण माझ्या दोन्ही मुलांवर त्यांचा जीव लोटायचा. अगदी आजी आजोबांसारखं प्रेम करायचे. त्यांच्या सगळ्या गरजा लक्षात ठेवायचे. कधी काही खायला मिळालं तर ते घरी आणून फक्त मुलांसाठी ठेवायचे. माझ्या मनाला ते भावायचे नाही, पण त्यांच्या भावना मात्र ओळखत होते. बराच वेळ गेला आणि नंतर काकांची तब्येत खालावली आणि त्यांचे शेवटचे दिवस सुरू झाले. माझ्या पतींनी स्पष्ट सांगितलं, आता काकांचा सर्व खर्च आपल्यालाच करायचा आहे. तेव्हा खूप गोंधळले. हातात पैसे नव्हते, डोक्यावर एक जबाबदारी. स्वामींना रोज प्रार्थना करायचे की स्वामी, जोपर्यंत पैशांची व्यवस्था होत नाही तोपर्यंत काकांना काहीच होऊ देऊ नका. शेवटी ठरवलं, जर काहीच जुळून नाही आलं तर गळ्यातील मंगळसूत्र विकून त्यांचा शेवट सन्मानाने करायचा. आणि स्वामींची लीला त्या क्षणी उलगडली. मी जी बी सी लावली होती तिची रक्कम मिळाली. ते पैसे मी काकांच्या नावाने बँकेत ठेवले आणि केवळ तीन चार दिवसातच काका गेले. माझ्या हातातच सगळी व्यवस्था तयार होती. हीच तर स्वामींची कृपा आहे. ते फक्त रक्षण करत नाहीत, तर भक्तांचे मनही ओळखतात, दायित्वही हलके करतात, स्वतःसारखं आपल्याला जपत राहतात. स्वामींनी सगळी कर्तव्य व्यवस्थितरित्या पार पाडून घेतली, पण पाणीदान राहिलं. त्या दिवशी मी शाळेला जाते हे सांगून निघणार तोच काका मला बोलले की मला पाणी पाज, मग जा. पण मी गडबडीत होते. त्यांना म्हणाले, काका उशीर होतोय, हे देतील पाणी, मी शाळेत जाते. आणि मी निघून गेले. फक्त दीड तास झाला असेल आणि फोन आला की काका गेले. मी सुन्न झाले की काकांनी मला पाणी मागितलं आणि मी तेही त्यांना देऊ शकले नाही. सगळी जबाबदारी स्वामींनी माझ्याकडून पूर्ण करून घेतली, पण शेवटचं पाणीदान मात्र त्यांनी माझ्या हातून होऊ दिलं नाही. बऱ्याच वेळा आपण आपल्या कामात इतकं गुरफटून जातो की ज्यांना आपली खरी गरज असते तेच आपल्या हातातून निसटून जातात. त्या दिवशी मी थोडा वेळ थांबले असते, काकांना पाणी पाजून शाळेत गेले असते, तर ही खंत माझ्या मनात राहिलीच नसती. आज पश्चाताप होतो, पण आता तो उपयोग नाही.
तर शेवटचं बोलणं, शेवटचं मागणं कधी दुर्लक्ष करू नका. हीच शिकवण स्वामींनी मला दिली.